नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
या ठिकाणी आपण दोन ऑक्टोंबर महात्मा गांधी जयंती निमित्त लालबाहदुर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आपण शालेय विद्यार्थ्यांची आठवी ते दहावी स्पर्धा आयोजित करत असतो. या स्पर्धेमध्ये बऱ्याच शाळेंचा या ठिकाणी सहभाग असतो. या ठिकाणी पारितोषिक दिलं जातं. सगळेच विद्यार्थी चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रेझेंटेशन करत असतात. याही वर्षी आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संस्थेचे पत्की साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्की साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षस्थान जे स्वीकारण्याची विनंती केली आहे समधी साहेबांनी, त्यांना मी अनुमोदन देतो.
हा कार्यक्रम आयोजित करीत असतो आणि या कार्यक्रमासाठी या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत पत्की साहेब यांनी अध्यक्षपद स्वीकारलं, त्यांचे मी आभार मानतो. आणि आपली जी कार्यकारिणी आहे जिल्हा पेन्शनर्स असोसिएशनची, त्यांचे सुद्धा मी.
या.
सर असे त्यांच्याकडे.
जाधव साहेब.
मॅडम.
या, तुम्ही या.
महाकार्य.
शांत.
हां,
ओके.
असंच आम्हाला
उगे उगे थोडा हात काढा त्यांचा. हा, बस. समोर पहा आता सर्व. स्माईल.
छान छान.
ओके.
जिल्हा पेन्शनर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर विराजमान असलेले आणि सर्व विद्यार्थी, परीक्षक, सर्व बंधू भगिनी, आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणेच दोन ऑक्टोबर रोजी जिल्हा पेन्शनर असोसिएशनतर्फे शालेय वक्तृत्व स्पर्धा जे घेतले जातात, त्यानिमित्त शालेय वक्तृत्व स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि जिल्हा पेन्शन असोसिएशनचा हा उपक्रम जो स्तुत्य असा उपक्रम चालू आहे त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन आणि त्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ते करा, तर त्यांनी ताबडतोब काही विचार न करता होकार दिला आणि म्हणून त्यांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी जिल्हा पेन्शन असोसिएशनतर्फे हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. पुन्हा त्यांनी आम्हाला अशी संधी द्यावी असं मी त्यांना सुचवतो आणि धन्यवाद देतो. तरी सर्वांनी याची नोंद घ्या. बरं, पाच मिनिट, पाच पाच द्या, पाच पाच घ्या, पाच घ्या. हा, मी आता विद्यार्थी सोहम शिवदास मोगरे, गुजराती गुजराती विद्या मंदिर याला बोलवतो, त्यांना आपले विचार मांडावे.
मैं कोई जिया है तो बापू तू ही दिया, तूने वतन के राह में सब कुछ लुटा दिया. मांगा ना कोई तख्त ताज लिया, सबको अमृत दिया मगर खुद जहर पिया. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. आंधी से भी जलती रही गांधी तेरी मशाल, साबरमती के संत तुम्हें कर दिया कमाल. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देश होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले मान्यवर व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आज महात्मा गांधीजींबद्दल दोन शब्द सांगणार आहे.
ते शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. महात्मा गांधी हा शब्द आपल्या कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व त्यांच्या आईचे नाव पुतळीबाई असे होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे माध्यमिक शिक्षण पोरबंदर येथे झाले व राजकोटमध्ये त्यांचे माध्यमिक शिक्षण व वकिलीचे शिक्षण इंग्लंड येथे झाले.
इथं बसा.
त्यावेळी त्यावेळी भारतामध्ये इंग्रजांचे राज्य होते.
टेबलला आवाज दिला का? पाठी होते ना. हा,
ते भारतीयांना अपमानास्पद वागणूक देत होते. या अन्यायाविरुद्ध महात्मा गांधींनी लढण्याचे ठरवले होते. महात्मा गांधींनी सत्य व अहिंसा या तंत्राचा वापर करून तेथील लोकांना, भारतीयांना न्याय मिळवून दिला. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये वकिलीच्या कामानिमित्त महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकामध्ये गेले होते. तेथे हिंदी लोकां हिंदू लोकांना गुन्हेगारासारखे वागवले जाई, त्यांचा जागोजागी अपमान केला जाई. या अन्यायाविरुद्ध महात्मा गांधींनी सत्याग्रहाच्या मार्गाने तेथील लोकांना न्याय मिळवून दिला.
नमस्कार, मी जिल्हा पेन्शनर असोसिएशन संघटनेचा अध्यक्ष आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष आहे. दरवर्षीप्रमाणे दोन ऑक्टोंबर मुलांची स्पर्धा आम्ही स आयोजित करतो आणि याला चांगला प्रतिसाद असतो. चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रेझेंटेशन केलं जातं आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही हा घेतो. तसाच आमचा ज्येष्ठ नागरिक दिन हा साजरा करतो आम्ही. दोन ऑक्टोंबर हा कार्यक्रम आहे. त्यानंतर तुमचा पेन्शनर डे हे आहे, या सतरा डिसेंबर हा पेन्शनर डे दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. विविध उपक्रम आम्ही राबवतो. ही आमची आज संख्या आहे नऊ हजार पेन्शनर. त्याच्यामध्ये शिपायापासून कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर, सगळ्या विविध याचे खात्यातले लोक या ठिकाणी आहे. सगळ्याचा सहभाग असतो. माझ्या कार्यकारिणीचा पण खूप सभा सहभाग असतो. कार्याध्यक्ष विलास जाधव, सचिव नामदेवराव घुगे, त्यानंतर कोषाध्यक्ष अमृतकर साहेब, हे सर्व लोक मला टीम मदत करते म्हणून हे कार्यक्रम मी चांगल्या प्रकारे साजरा करू शकतो. धन्यवाद.
सर, आज एक मिनिट. आज स्पर्धा घेतली, त्याला विषय काय होता आणि ज्या त्या स्पर्धेचा
विषय घ्या बरं ते काढा. पहिला विषय
आजच्या
एक मिनिट.
आजच्या स्पर्धेसाठी विषय ठेवलेले होते. आजची स्त्री सुशिक्षित आहे परंतु सुरक्षित नाही, त्याचप्रमाणे वाचन संस्कृतीचे महत्त्व, आणि तिसरा विषय आहे महा स्वातंत्र्य लढ्यातील महात्मा गांधींचे योगदान, आणि चौथा विषय आहे लालबहादूर शास्त्री व्यक्ती आणि कार्य, असे चार विषय ठेवलेले आहेत.
ते चार विषय बोल.
आणि याच्यामध्ये किती स्पर्धकांनी भाग घेतला?
हां, यामध्ये तीस तीस ते चाळीस स्पर्धकची नावं आलेली आहेत.
शाळा.
तीस शाळेला आम्ही पत्र दिले होते. निवडक शाळा आम्ही दरवर्षी निवडल्या जातो आणि त्यातून विद्यार्थी येतात. पन्नास ते साठ विद्यार्थी दरवर्षीप्रमाणे येत असतात आणि आपले विचार मांडतात.
आज आज स्पर्धकांना पारितोषिक वगैरे देण्यात येणार?
हां, पारितोषिक दिले जाते. पहिलं पारितोषिक नऊशे रुपये, आणि हा हजार रुपये आणि
हजार रुपये पहिलं पारितोषिक, दुसरं नऊशे, तिसरं आठ सातशे आणि उत्तेजनार्थ पाचशे पाचशे मोमेंटो, त्याच्याबरोबर प्रमाणपत्र हे दिले जाते.
आणि उत्तेजनार्थ पाच पाचशे.
याचा उद्देश काय आहे नेमका असा?
उद्देश म्हणजे शाळेतल्या मुलांना तेवढं हे स्पर्धेमध्ये प्रोत्साहन मिळतं आणि
प्रोत्साहन.
संभाषण संभाषण कला, विचार स्वातंत्र्य अभिव्यक्ती करण्याची त्यांना एक सुप्त गुणाला वाव दिली जाते.
त्यांना याच्यामधून हां.
ठीक.
मी नामदेव घुगे, सचिव, जिल्हा पेन्शन असोसिएशन, संभाजीनगर.
मी वसंत सबनीस, अध्यक्ष, जिल्हा पेन्शनर असोसिएशन तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आजच्या कार्यक्रमाला आमचे आजचे अध्यक्ष उद्घाटन या ज्येष्ठ नागरिकाचे अध्यक्ष पत्की साहेब, त्यानंतर कार्याध्यक्ष विलासराव जाधव, त्यानंतर नामदेवराव घुगे सचिव, त्यानंतर अमृतकर म्हणून कोषाध्यक्ष आणि डॉक्टर देशमुख हे सहसचिव हे आवर्जून या ठिकाणी.
परीक्षक म्हणून कोण आहे?
परीक्षक म्हणून तीन नाव आलोने आलोने सर,
हां, परीक्षक म्हणून हा एक अलोने सर आहे. एक हां अलोने सर, एल ए अलोने. त्याचप्रमाणे नंबर दोन आहे चिंचोले मॅडम आणि नंतर साने मॅडम.
साने मॅडम हे तीन परीक्षक आहेत.
तीन परीक्षक आहेत.
ठीक.
धन्यवाद.